महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या घडणाऱ्या हालचाली केवळ नेत्यांच्या बदलापुरत्या मर्यादित नाहीयेत, तर सत्तेच्या आतील धुसफुसीचे आणि पक्षांतर्गत समतोल साधण्याचे संकेत देतात. मागील वर्षी झालेल्या विधानसभेनंतर महायुतीचं सरकार मोठ्या बहुमतानं सत्तेवर आलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले, तर एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी घेतली. तीन प्रमुख गटांमधील ही सत्ता संस्था एकत्र दिसली, पण अंतर्गत ताणतणाव प्रचंड उफाळून आले होते. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर काही महिन्यातच एक मोठा वाद उफाळून आला. उपमुख्यमंत्री ajit pawar गटातील वरिष्ठ नेते आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचं नाव बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात समोर आलं. या प्रकरणानं मोठा राजकीय वादळ निर्माण झालं. सततच्या आरोप, कार्यकर्त्यांची नाराजी आणि विरोधकांचा दबाव या पार्श्वभूमीवर अखेर dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागला. पण महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासून धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय तेव्हापासूनच dhananjay munde राजकारणातून काहीसे गायब झाल्याचं दिसतंय. धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यांचं मंत्रिपद गेलं, ही हार धनंजय मुंडेंना सहन होईना या चर्चांनी जोर धरलाय. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Dhananjay Munde यांचा राजीनामा दिल्यानंतर अवघ्या काही आठवड्यातच माजी मंत्री chhagan bhujbal यांची मंत्रिमंडळात पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे भुजबळ यांच्याकडे पुन्हा एकदा अन्न व नागरी पुरवठा विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली. म्हणजेच थेट मुंडेंचंच खातं भुजबळांना देण्यात आलं. chhagan bhujbal हे अनुभवी आणि वडीलधारी नेते आहेत. त्यांची प्रशासनावर पकड ही मजबूत आहे. मात्र त्यांच्या पुनरागमनामागे केवळ अनुभव नाही, तर एक मोठं राजकीय गणित आहे. हा निर्णय म्हणजे ajit pawar गटाची बाजू वाचवण्याचा आणि सरकारच्या स्थैर्यासाठी तयार केलेला समतोल प्रयोग म्हणता येईल. पण धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेलं तरीही त्यांच्या नावाची पाटी अजूनही हटवण्यात किंवा काढण्यात आली नव्हती. शिवाय dhananjay munde पुन्हा मंत्री होतील, त्यांना पुन्हा मंत्रिपद दिलं जाईल अशा चर्चा होत्याच. पण जेव्हा त्यांचं मंत्रिपद भुजबळांना देण्यात आलं तेव्हापासूनच वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. मुंडेंचं मंत्रिपद गेल्यानंतर ते सार्वजनिक वर्तुळात फारसे सक्रिय दिसलेले नाहीयेत. ना पक्षाच्या प्रमुख बैठका, ना जिल्ह्यातले दौरे, ना कोणतं स्पष्ट राजकीय वक्तव्य. त्यामुळंच आता प्रश्न उपस्थित होतोय की dhananjay munde सध्या काय करतायत. मुंडे यांच्या अनुपस्थितीला आणखी गती मिळाली जेव्हा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar एका अधिकृत दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात dhananjay munde अनुपस्थित होते. पण एकेकाळी जवळचे सहकारी असलेले हे दोघे एकाच गटात असूनही सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र न येणं हे अनेकांच्या लक्षात आलं. मुंडे यांनी आपली अनुपस्थिती प्रकृती ठीक नसल्यामुळे असल्याचं सांगितलं, पण त्याच वेळेला ते मुलीच्या कार्यक्रमाला मुंबईत मात्र उपस्थित राहिले. त्यानंतर अलीकडेच बीडचे माजी आमदार आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आर टी देशमुख यांचं अपघाती निधन झालं. देशमुख हे मुंडे कुटुंबाचे अत्यंत जवळचे मानले जातात. त्यांच्या अंत्यसंस्काराला अनेक मोठ्या नेत्यांनी हजेरी लावली, मात्र dhananjay munde अनुपस्थित राहिले. ही अनुपस्थिती राजकीय कारणाने होती की खरोखर प्रकृतीचं कारण होतं हे स्पष्ट झालेलं नाहीये. पण यामुळं मुंडेंचा राजकीय संन्यास, ते नाराज आहेत का, ते बाजूला काढले गेले का, अशा चर्चा आता उफाळून आल्यात.
राजकारणात एरवी आक्रमक, स्पष्ट वक्ते आणि चर्चेच्या केंद्रस्थानी असणारे dhananjay munde हे गेल्या काही दिवसांपासून पूर्णपणे शांत आणि अप्रसिद्ध राहिल्यानं चर्चांना जोर चढलाय. मंत्रिपद गमावल्यानंतर त्यांच्या भूमिकेतील ही अनपेक्षित शांतता आता उलगडली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार dhananjay munde हे मागील नऊ दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथील प्रसिद्ध विपश्यना केंद्रात विपश्यना साधनेत सहभागी झालेत. विपश्यना म्हणजे शरीर, श्वास आणि मनाच्या हालचालींकडे निर्मोही निरीक्षण करण्याची पद्धत. हे प्रशिक्षण पूर्णपणे मौनात आणि ध्यानात्मक पद्धतीनं दिलं जातं. अनेक नेते विपश्यना शिबिरांचा आधार घेऊन वैयक्तिक आणि मानसिक स्थैर्य साधत आलेत, पण मुंडेंसारखा राजकारणाच्या मधोमध असणारा नेता असा काही न सांगता अचानकच मौन धारण करतो तेव्हा तो स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतोय की पुढच्या राजकीय खेळीची तयारी सुरू आहे असा प्रश्न उपस्थित होतो. ज्या दिवशी chhagan bhujbal यांचा मंत्रिमंडळात समावेश करून धनंजय मुंडेंच्या हातातील अन्न व नागरी पुरवठा खातं काढून घेण्यात आलं, त्याच दिवसानंतर तातडीनं मुंडे इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात दाखल झाले अशी खात्रीलायक माहिती समोर आली आहे. हा टायमिंग इतका स्पष्ट आहे की यामागं काहीतरी राजकीय आणि वैयक्तिक विचारमंथन सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या सहा महिन्यात सतत चर्चेत असणारे, कधी शपथविधीमुळे, कधी राजीनाम्यामुळे, तर कधी वादग्रस्त वक्तव्यामुळे लक्षात राहिलेले dhananjay munde सध्या सर्वत्र शांत आहेत. ही शांतता कोणतीही राजकीय कारणामुळे नाहीये, तर एक विशेष साधनेसाठी आहे. इगतपुरीच्या विपश्यना केंद्रात सुरू असलेल्या दहा दिवसांच्या साधना कार्यक्रमात ते सहभागी असून दोन तारखेला ते पुन्हा राजकीय भूमिकेत सक्रिय होणार असल्याची माहिती त्यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. ध्यानधारणा पूर्ण करून दोन तारखेला dhananjay munde पुन्हा राजकीय भूमिकेत सक्रिय होणार आहेत. ही माहिती समोर आल्यानंतर विपश्यनेनंतर एक नवे dhananjay munde पाहायला मिळणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ते पूर्वीसारखे आक्रमक आणि जाहीर वक्तव्य करणारे असतील का की आता त्यांनी अधिक संयमी आणि धोरणात्मक भूमिका स्वीकारली असेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.